ज्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला त्या देशातल्या लोकांनी आपला इतिहास, आपल्या मावळ्यांनी घडवलेला इतिहास आपण समजून उमजून घेतला नाही आणि म्हणून आज आम्हाला अनेक प्रश्नांचा सामना करावा लागतो आहे, अजूनही आम्हाला संघर्ष करावा लागतो आहे. कारण आपण जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा विचारांचा, पराक्रमाचा वारसा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितला, तो वारसा आमच्या देशातले लोक विसरले. पण कपिलधारवाडी छोटं गाव आहे, पण त्यांनी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा जिवंत ठेवण्याचा जणू या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चय केला आहे. काय शिवाजी राजांच्या राज्याचं वेगळेपण! एवढ्या मोठ्या भारत देशात आज आपण शिवाजी राजांच्या कार्यकर्तृत्वाचं गुणगान गातो आहोत, काय कारण आहे? फार मोठं कारण आहे. कारण शिवाजी महाराजांच्या राज्याचं नाव म्हणजे प्रत्येक राज्याला एक नाव असतं. त्या काळामध्ये आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मोगलशाही, म्हणजे ज्यांचं सरकार असेल त्यांचं नाव. म्हणजे त्या काळात सरकारला नावं दिली जायची तशी आजच्याही सरकारला नावं दिली जात आहेत. पण बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सरकारचं, त्यांच्या राज्याचं वेगळेपण, त्यांचं चरित्र, त्यांचा विचार आपण का सांगतो? मोगलांची मोगलशाही झाली, आदिलशाहीची आदिलशाही झाली, निजामशाहीची निजामशाही झाली, कुतुबशाहीची कुतुबशाही झाली, पण माझ्या भोसलेच्या शिवबांची भोसलेशाही कधीच झाली नाही. ते झालं ते सर्वसामान्य रयतेचं स्वराज्य. स्वराज्य म्हणजे स्वतःच राज्य, आपलं राज्य. म्हणजे शिवाजी राजांनी जे राज्य स्थापन केलंय ते राज्य या मातीतल्या प्रत्येक माणसाला वाटायचं हे राज्य माझं आहे, आणि हे राज्य जर माझंच आहे ना, मग माझ्याच राज्यासाठी मी लढलं पाहिजे. ज्या मातीत राहणाऱ्या प्रत्येकाचं राज्य आहे त्या सगळ्या लोकांसाठी, त्या सगळ्या लोकांनी शिवाजी राजांसाठी योगदान दिलंय. त्यात नाभिक समाजातला वीर जिवाजी महाले आहे, वीर शिवा नाभिक काशीद आहे. अहो महाराज पन्हाळ्यावर, विशाळगडावर, राजगडावर सुखरूपपणे यावेत यासाठी सिद्धिजेवरच्या भेटीला गेलेला वीर शिवा काशीद नाभिक समाजातला होता. काय दिलं होतं शिवाजी महाराजांनी त्या वीर शिवा काशीदला? कशाच्या जोरावरती शिवा काशीद लढला? कशाच्या जोरावरती शिवाजी काशीदने आपलं हौतात्म्य दिलं? बघा ना काय योगायोग आहे. त्याचं नावही शिवाजी आहे आणि तो दिसायचाही हुबेहूब महाराजांसारखाच. हा नाभिक समाजातला वीर शिवा काशीद सिद्धीच्या भेटीला जायचंय शिवाजी महाराजांचं रूप धारण करून. त्याला माहित आहे मी सिद्धीच्या भेटीला नाही, मी शिवाजी महाराजांसाठी मृत्यूच्या भेटीला चाललो हे त्याला माहित होतं. कारण जेव्हा मी शिवाजी राजांचं रूप धारण करून चाललोय, पन्हाळ्याच्या पायथ्याला जेव्हा मी जाईल तेव्हा सिद्धीच्या लक्षात येईल हा खोटा शिवाजी आणि मग मला तो सोडणार नाही. पण तरी देखील वीर शिवा काशीद मृत्यूला सामोरा जायला का तयार झाला?
मृत्यूला सामोरं जाताना त्यांनी जे वाक्य उच्चारलंय ना, त्याच्यात त्याचा अर्थ दडलाय. तो मृत्यूला सामोरं जाताना म्हणतो, अरे जन्माला येताना जरी वीर शिवा काशीद म्हणून जन्माला आलो असलो तरी मरताना मात्र छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे महाराष्ट्रातल्या नाभिक समाजाचं आणि कुणब्याचं नातं आहे. हे जरा आजच्या नेत्यांना सांगण्याची गरज आहे, त्यांनी शिवचरित्र वाचण्याची गरज आहे. कुळवाडी भूषण असा उल्लेख करणारे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा फुल्यांचं शेतकऱ्याचा आसूड सुद्धा हे पुस्तक सुद्धा आजच्या राज्यकर्त्यांनी वाचणं गरजेचं आहे. पण आम्ही महापुरुष वाचत नाही, आम्ही महापुरुष समजून घेत नाही आणि आम्ही उचलली जीभ लावतो टाळ्याला. अहो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात सलोखा टिकावा, सगळ्या जाती गुण्या गोविंदाने नांदाव्या, सगळा समाज एकत्रित यावा, यासाठी अशी एकही जात नाही की ज्या जातीतल्या माणसाने स्वराज्यासाठी योगदान दिलं नाही. पुरंदरचा तह, माझी व्याख्यानाची वेळ संपली, फक्त तीन मिनिटं घेतो. म्हणजे मातीसाठी कसं लढावं, खांद्याला खांदा लावून कसं लढावं हे आपल्याला शिवछत्रपतींनी शिकवलं, आपल्या मावळ्यांनी शिकवलं, सगळ्या जातीतल्या मावळ्यांनी शिकवलं, खांद्याला खांदा लावून कसं लढावं. पण आज आम्ही खांद्याला खांदा लावून लढण्याऐवजी एक एखादा दुसरा जण पुढे जातोय ना, मग त्याला मागं कसं खेचता येईल यासाठी आम्ही सगळी ताकद पणाला लावतो. अहो, पुरंदरचा तह झाला, तहा तेवीस किल्ले गेले, बोटावर मोजणे एवढे किल्ले आपल्याकडे राहिले. किती किल्ले आहेत महाराजांकडे? बारा तेरा किल्ले महाराजांकडे उरलेत. संभाजी राजांना मोगलांना उलीस द्यावं लागलंय. मिर्झा राजे जयसिंगाचं आलेलं संकट आणि त्याच्यासोबत आलेला कपटी दिलेर खान, ह्या कपटी दिलेर खानाचं आणि मुरारबाजीचं युद्ध त्या पुरंदरच्या पायथ्याला झालं. काय प्रसंग होता, काय बेतलं होतं महारा मराठ्यांवर? इंग्रजांनी मोगलांना मदत केली होती. मोगलांच्या मदतीनं इंग्रजांच्या मदतीने हे मोगल पुरंदर पुरंदरावरती तोफा डागत होते. मुरारबाजी आणि दिलेर खान यांच्यामध्ये घनघोर युद्ध सुरू जातो. मावळ्यांनी पराक्रमाची शर्त केली. मोगल तोफा डागत होते, पुरंदराचे बुरुज ढासळत होते. मावळे पुन्हा पुन्हा नेटानं पुरंदराचे बुरुज रचत होते. मावळ्यांनी पराक्रमाची शर्त केली. मावळे लढाई लढतायत, खांद्याला खांदा लावून लढतायत, पण तेवढ्यात हत्तीच्या अंबारीत बसलेल्या दिलेर खानाने गहिरी चाल खेळली आणि आपल्या सैनिकांना आदेश दिला, युद्ध थांबवा. बघा, जसं दिलेर खानाने युद्ध थांबवा म्हटलं तसं युद्ध थांबलं गेलं. जसं युद्ध थांबलं गेलं तशी त्या पुरंदराच्या पायथ्याला शांतता निर्माण झाली. कारण दिलेर खानाने सांगितलं युद्ध थांबवा, युद्ध थांबलं. हत्तीच्या अंबारीत बसलेला दिलेर खान हातात धनुष्य बाण आहे, धनुष्याचा बाण त्याने मुरारबाजीच्या दिशेने रोखलाय आणि तो दिलेर म्हणतोय, अरे मुरार ये आमच्या बाजूने, आमच्या बाजूने आलास तर हत्ती देतो, वतन देतो, पैसा देतो, पालखी देतो, अरे ये आमच्या बाजूने. आजकालचा मावळा असता म्हणजे आता तर त्याच्यावर काही मला बोलायची इच्छा नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाचा विचार केला, तुम्ही सगळे शेतकरी तुम्हाला माहिती आहे, ह्याच्यावर एकच वाक्य आपल्याला बोलता येईल की कोणतं करडू कोणत्या शिळीला पेतय कशाचाच ताळमेळ नाही. म्हणजे ज्या सत्वासाठी, ज्या तत्वासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी निष्ठा वाहिली, अहो निष्ठेपायी मरण्याचा इतिहास या महाराष्ट्राला आहे. पण आज एकमेकांना साथ देणारी माणसं जेव्हा उलटतात आणि नको ते आरोप एकमेकांवरती आरोपांच्या फैरी करायला लागतात, तेव्हा हा प्रसंग पुरंदरच्या पायथ्याचा हा प्रसंग त्या लोकांपर्यंत आपण पोहोचवला पाहिजे. अरे काय निष्ठा मुरारबाजीची. दिलेर खान म्हणतोय, अरे हे मुरार आमच्या बाजूने, आमच्या बाजूने आलास तर हत्ती देतो, वतन देतो, पैसा देतो, पालखी देतो, अरे हे आमच्या बाजूने. मुरारबाजी नाही डगमगला. त्या दिलेरच्या लक्षात येणारे काय शिवाजीची माणसं आहेत, किती देतोय आपण याला, हत्ती देतोय, वतन देतोय, पैसा देतोय, पालखी देतोय, अरे सगळं देतोय, तरी देखील हा आपल्याकडे येत नाही. वैतागलेला, कंटाळलेला, चिडलेला तो दिलेर म्हणाला, अरे मुरार तुमचा शिवाजी तुम्हाला काय देतो, अरे हे आमच्या बाजूने, आमच्या बाजूने आलास तर जिवंत राहशील आणि शिवाजीच्या बाजूने लढलास तर इथंच आता कुत्र्याच्या मौतीनं मरशील. दिलेर खानाचे काटेरी शब्द मुरारबाजीच्या अंतकरणाला पोचले आणि सह्याद्रीच्या कड्यावरून छत्रपती शिवरायांचा मावळा मुरारबाजी कडाडला. अरे दिलेर, ही कुत्र्याची अवलाद नाही, कुणीतरी तुकडा फेकावा आणि गोंडा घोळावा. अरे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. मावळा पोटासाठी जगत नाही, पोटाच्या वरती एक हृदय आहे आणि त्या हृदयामध्ये स्वाभिमान नावाचा शब्द आहे. त्या स्वाभिमानासाठी आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आम्ही लढतो असं सांगणारा मुरारबाजी होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य प्रतिपदेच्या चंद्राच्या कोरीप्रमाणे वृद्धिंगत होत राहिलं, वाढत राहिलं. आजही त्या चरित्राचा विचार सांगितला जातो, आजही ते चरित्र सांगितलं जातं. का? जगाच्या पाठीवरचं असं चरित्र, असं चरित्र आपल्याला शोधून सापडणार नाही. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण जन्माला आलो, किती भाग्यवान आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चरित्र केवळ चरित्र नाही, तर हे उत्तम चारित्र्य आहे.